मुलांनो, आज आपण मुळाक्षरांना दुसरी वेलांटी देऊया. या दुसऱ्या वेलांटीचा अर्थ काय आहे? तर दुसऱ्या वेलांटीचा अर्थ आहे दुसरी ई. मगाशी म्हणजे आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं तर ती जी पहिली वेलांटी होती त्यावेळेला आपण इथे ई दिली होती, पहिली ई, त्याला रफार नव्हता. हे जे आहे ही दुसरी ई आहे, म्हणून ह्याचा सुद्धा उच्चार मात्र तसाच होणार आहे. कला पहि दुसरी वेलांटी की, खला दुसरी वेलांटी खी, गला दुसरी वेलांटी गी, घला दुसरी वेलांटी घी, चला दुसरी वेलांटी ची, छला दुसरी वेलांटी छी, जला दुसरी वेलांटी जी, झला दुसरी वेलांटी झी, टला दुसरी वेलांटी टी, ठला दुसरी वेलांटी ठी, डला दुसरी वेलांटी डी, ढला दुसरी वेलांटी ढी, नला दुसरी वेलांटी णी, तला दुसरी वेलांटी ती, थला दुसरी वेलांटी थी, दला दुसरी वेलांटी दी, धला दुसरी वेलांटी धी, नला दुसरी वेलांटी नी, पला दुसरी वेलांटी पी, फला दुसरी वेलांटी फी, बला दुसरी वेलांटी बी, भला दुसरी वेलांटी भी, मला दुसरी वेलांटी मी, यला दुसरी वेलांटी ई, रला दुसरी वेलांटी री, लला दुसरी वेलांटी ली, वला दुसरी वेलांटी वी, शला दुसरी वेलांटी शी, शला दुसरी वेलांटी शी, सला दुसरी वेलांटी सी, हला दुसरी वेलांटी ही, ळला दुसरी वेलांटी ळी, शला दुसरी वेलांटी शी, न्यला दुसरी वेलांटी नी. आता आपण क ला उच्चारानुसार वेलांटी म्हणजेच या वेलांटीला आपण ई असं म्हणणार आहोत. या वेलांटीचा दुसऱ्या वेलांटीचा उच्चार जो आहे तो दुसरी ई होते, म्हणून याला आपण काय बोलणार क, आणि हा आहे ई. क ई की, ख ई खी, ग ई गी, घ ई घी, च ई ची, छ ई छी, ज ई जी, झ ई झी, ट ई टी, ठ ई ठी, ड ई डी, ढ ई ढी, न ई नी, त ई ती, थ ई थी, the E दी, ध ई धी, न ई नी, प ई पी, फ ई फी, ब ई बी, भ ई भी, म ई मी, य ई यी, र ई री, ल ई ली, व ई वी, श ई शी, श ई शी, स ई सी, ह ई ही, ळ ई ळी, श ई शी, ज्ञ ई ज्ञी. आता आपण यांना बोलायचं कसं ते पाहूया. की खी गी घी इंगी, की खी गी घी इंगी, ची छी जी झी त्री, ची छी जी झी त्री, टी ठी डी ढी नी, टी ठी डी ढी नी, ती थी दी धी नी, ती थी दी धी नी, पी फी बी भी मी, पी फी बी भी मी, ई री ली बी शी, ई री ली बी शी, शी सी ही ळी शी नी, शी सी ही ळी शी नी. धन्यवाद.